महाराष्ट्र पोलीस प्रशासनाने म्हणजे DG ऑफिसने हळूहळू सगळे जिल्हे, अगदी थेट गडचिरोली, चंद्रपूर जिथे जास्त आवश्यकता आहे पासून नॉर्मल क्राईम असतोच प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तर त्या सगळ्याच ठिकाणी अद्ययावत गोष्टी, जसं आज त्यांनी दोन 28 सीटर व्हॅन्स दिल्या की वेगवेगळ्या वेळेला ज्यावेळेला पोलिसांचा फोर्स ट्रान्सफर करावा लागतो, दुसऱ्या ठिकाणी पाठवावा लागतो, त्यावेळेला त्यांची वाहतूक व्यवस्था नीट पाहिजे, गाड्या नीट पाहिजे, वेळेत पोचल्या पाहिजे. अशा दोन दिल्या आहेत की ज्याच्यामध्ये थोडं अधिक वेळासाठी जाणार असले, 4 दिवस आता तिथे जाऊन कॅम्प करणार आहे, तर असणारं साहित्यही ठेवण्याची व्यवस्था आतमध्ये आहे. पण त्याहीपेक्षा फंटास्टिक पहिल्यांदाच पुणे सांगली जिल्ह्याच्या ताफ्यामध्ये आली फॉरेन्सिक लॅब. फॉरेन्सिक लॅब याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की गुन्हा ज्यावेळेला घडतो तेव्हा तिथल्या खूप गोष्टी सॅम्पल म्हणून उचलायच्या असतात आणि ते उचलायला नॉर्मल यंत्रणा नाही चालत, तर त्याला फॉरेन्सिक लॅब पाहिजे. मोबाईल त्याने दिले दिले आता आपल्याला एक आणि आपल्या 5 डिव्हिजनला 5 देणार आहे. प्रशिक्षित स्टाफ दिलेला आहे आणि याचंसुद्धा एक वेगळ्या प्रकारचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. मी शिक्षणमंत्री या नात्याने आता इंटेक वेगळ्या कॉलेजेस वाढवतो आहे का, तर हळूहळू या गाड्या वाढणार आणि आपले माणसं जास्त लागतील की ज्याच्यामध्ये सगळं अद्ययावत आहे. मी आता काही सॅम्पल म्हणून पाहिलं, समजा ड्रग्ज सापडले तर ते ड्रग्समध्ये त्या ड्रगची वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते कोकेन आहे का गांजा आहे का चरस आहे हे बघण्याचं किट आहे. त्या किटमध्ये त्याच्यातल्या स्मॉल किटमध्ये त्याच्यातलं काही सॅम्पल टाकलं की वेगवेगळ्या कलर कोडमुळे लक्षात येतं की हे काय आहे. असंच एखादा खून झाला, एखादा दरोडा झाला, म्हणजे किती विचार केला आहे की त्या फॉरेन्सिक लॅबवर CCTVची व्यवस्था केली. म्हणजे त्या ठिकाणी घटना घडलं गेल्यानंतर एका बाजूने सॅम्पल कलेक्ट करताना CCTV shooting करणं. त्यामुळे महाराष्ट्रातला गुन्ह्यांचा जे पर्सेंटेज आहे, जी टक्केवारी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न चालला आहे. पण त्याहीपेक्षा गुन्हा घडल्यानंतर चार्जशीट लवकर तयार होणं आणि केस लवकर निकाली लागून शिक्षा होणं. 25-25 वर्ष केस चालते, शिक्षा होत नाही. मग गुन्हेगार ह्या मस्तीमध्ये फिरतात की अरे एकदा जामीन मिळाला की काय दुसरा गुन्हा करायला तयार. या सगळ्या अद्ययावत गोष्टीमुळे आता कन्व्हिक्शनचा रेट, कन्व्हिक्शनचं स्पीड वाढेल.
हा म्हणत आहेत. काय वाटतं आपल्याला, मुंबई विस्कळीत झालेली आहे पूर्ण.
आंदोलनावरती ठाम आहे. दुसरीकडे सरकारचे उपसमितीची पण बैठक सुरू आहे.
नाही, मी उपसमिती
कसं तोडगा काढणार?
तर तुम्ही पण आहे हो.
बैठकीत मी पण होतो, ऑनलाईन मी कनेक्ट झालो होतो.
हं.
<clears throat> माझा आधीपासून प्रवास ठरला होता, म्हणून मग नवीन अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांना मी विनंती केली. पण मीच नाही, उदय सामंतजी पण ऑनलाईन होते, शंभूराज देसाई पण ऑनलाईन होते, शिवेंद्रराजे ऑनलाईन होते. कारण आता गणपतीमध्ये खूप ॲक्टिव्हिटी झाली आहे. कालही मी बोललो आहे, तेच पुन्हा बोलेन की मनोज जरांगे पाटलांनी ज्या मागण्या मान्यच होऊ शकत नाही, मान्य होणाऱ्या सगळ्या झाल्या. म्हणजे ज्यांचे प्राण गेले या आंदोलनामध्ये, मग कोणी आत्महत्या केली असेल, कोणीतरी ॲक्सिडेंटमध्ये गेला असेल, मग पोलीस मारहाणीत वगैरे कोणी गेलं नाही, पण निघालो मोर्चाला, ॲक्सिडेंट झालो, मोर्चात आहे, हार्ट अटॅक आला, इथपर्यंत सगळ्या डेथला त्या आंदोलनामधल्या डेथ आहेत, आंदोलनामध्ये मृत्यू आहे असं म्हणून सगळ्यांच्या घरी 10-10 लाख रुपयाची नुकसान भरपाई पोचली, एकही राहिलेलं नाही. त्यातले 9 जण सोडले तर सगळ्यांच्या घरच्या कोणाला ना कोणाला तरी नोकरीत घेतलं गेलं. 9 पण का राहिलं आहे? त्यांच्या बाजूने काही अडचण आहे, मग घरामध्ये वाद आहे की कोणी नोकरी पकडायची पासून काही डॉक्युमेंट्समध्ये कमतरता. तर अशा ज्या मागण्या असतात किंवा कुणबी नोंद मराठवाड्यामध्ये लवकर सापडत नाही, तर सरकारने निवृत्त न्यायाधीश शिंदेची समिती करून डॉक्युमेंटची संख्या वाढवून टाकली, एकदम 23 डॉक्युमेंट करून टाकले. तर हे काय का आहे, जसं आपण वोटिंगला जातो ना, 14 डॉक्युमेंट असतात. अरे बँक पासबुक तरी आहे का? आहे, हां मग चला वोटिंग कर. तसं 23 डॉक्युमेंटपर्यंत नेल्यामुळे 58 लाख नोंदी सापडल्या. आणि मराठवाड्यामध्ये नोंदी कमी सापडायच्या, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा 10 लाखापेक्षा जास्त नोंदी सापडल्या. एक नोंद ही सरासरी 10 नवीन दाखले क्रिएट करते. मला मिळालं, माझ्या मुलाला मिळालं, माझ्या मुलीला मिळालं, माझ्या पुतण्याला मिळालं, माझ्या भाच्याला मिळत नाही, कारण मग ती बहीण लग्न होऊन दुसरीकडे गेलं. मग त्या देशाचा कायदा आहे की आपल्याला जातीची नोंद ही वडिलांकडून काढावी लागते. आता तर तुम्ही म्हणालात की ती लग्न होऊन ज्या घरी गेली त्या घरी, म्हणजे त्या लग्न होऊन जाताना ती कुणबी असेल तर ती त्या नवीन घरी कुठली जात असेल ती कुणबी राहते. पण ती समजा कुणबी घरामध्ये लग्न होऊन गेली, मग आता तिला कुणबी म्हणा असं नाही म्हणता येत. का हट्ट चाललंय आणि का हे सगळं लांबवणं चाललंय मला काही कळत नाही. त्यामुळे जी जी कुठली कायद्याच्या चौकटीत बसणारी मागणी असेल, 58 लाख दाखले नव्याने क्रिएट केले सरकारने, त्यातल्या 58 लाख नोंदी सापडल्या, 10 लाख लोकांनी सर्टिफिकेट घेतली, मल्टिप्लाय बाय 10 म्हणजे 1 कोटी दाखले निघाले. तरी सरसकट मराठ्यांना कुणबी करा अशी प्रोव्हिजन नाही, कायद्यात नाही. सुप्रीम कोर्टाने एका निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की अशी एखादी कास्ट ही अख्खीच्या अख्खी आपल्याला त्या कास्टमधलं 99% लोकांना सर्टिफिकेट द्या, पण नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद सापडली की द्या. अख्खी कास्ट कन्वर्ट करणं हे कुठल्याही कायद्यात बसणार नाही, टिकणार नाही. अशी खूप गोष्टी मान्य झाल्या. आता मी काल एक गोष्ट लगेच, माझा स्पीड इतकं भयंकर आहे की ज्यावेळेला 3 सप्टेंबरला या वर्षीच्या ॲडमिशनची लास्ट डेट, नियम असा आहे की ॲडमिशनच्या वेळेलाच कास्ट सर्टिफिकेट नाही, कास्ट व्हेरिफिकेशन लागतं, वेळ लागतोय. हे 6 महिन्याचं एक्सटेन्शन. गेल्या वर्षीच्या मुलांना पहिलं 6 महिने दिलं, मग 3 महिने दिलं, मग 3 महिने दिले, म्हणजे वर्षभर दिलं.
आता नव्याने ॲडमिशन मिळण्याला 6 महिने दिले. तेवढे शेड्यूल कास्ट, शेड्यूल टाईपची मुलं अक्षरशः मला गाडीत प्रत्येक 2 मिनिटात तो फोन अटेंड करतोय, चौकशी केली तर ती फाईल पण सोमवारी मूव्ह होते. म्हणजे schedule caste, schedule tribe, OBC, SCBC, EWS सगळ्यांना आता कास्ट सर्टिफिकेट दिलं आणि टोकन मिळवलं की ॲडमिशन मिळणार आणि 6 महिन्यामध्ये व्हेरिफिकेशन झालं. आता अशा प्रॅक्टिकल डिमांड आणा ना बाबा तुम्ही, हे आपण मान्य करू. पण तुम्ही असं म्हणणार की नाही, सरसकट मराठ्यांना कुणबी केल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. लोकशाहीमध्ये काही म्हणायलाही परवानगी आहे आणि काही करायलाही परवानगी आहे. तुम्ही मुंबई सोडणार नाही, तुम्ही मुंबई सोडणार नाही म्हणालात तर काय तुम्हाला जबरदस्तीने सरकार अटक करणं वगैरे करणार नाही. पण न्यायालयाने पण निर्णय दिला की तुम्हाला मुंबईमध्ये इतकी ज्याला म्हणा की दिवसाचे 24 तास धावणारी मुंबई ही अशी डिस्टर्ब करता येणार नाही.
विस्कळीत.
तुम्ही हवं तर नवी मुंबईत बसा. तर तुम्ही काय ऐकलं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयाने ते स्वतःही चळवळीतले असल्यामुळे परवानगी दिली की चला एक दिवस चला आतमध्ये. आता एक दिवस झाला, तुम्ही प्रातिनिधिक उपोषण केलं, तुमचं म्हणणं मांडलं. आता मात्र तुम्ही याच्यामध्ये व्यावहारिक मागण्यांवर बोलून बाकीचं सगळं संपवावं लागेल. मी कालही म्हटलं की मुंबईतल्या सर्वसामान्य माणसाचा काय दोष? मी मुंबईकर आहे, दोन्ही आई वडील माझे मिलकाम करतो. माझी बहीण त्या विटीला सेंट जॉर्जेसमध्ये नर्स होती, काल रिटायर झाली. मग त्या माझ्या ताईने, ती राहते बिचारी ह्याला वाशीमध्ये, तर तिथे जायचं कसं? रेल्वे स्टेशनवर विटीच्या आत जायला जागा नाही आहे, विटी स्टेशनच्या बाहेर ट्रॅफिक जाम झालेला आहे. सर्वसामान्य मुंबईकराचा काय दोष आहे? त्याला तुम्ही का अडचणीत आणताय? तर मला मान्य आहे, मनोज जरांगेने अपील केलं की बा मुंबईकरांना त्रास देऊ नका, मुंबईकरांना अडचण निर्माण करू नका. कोण ऐकताय? इतक्या मोठ्या संख्येने लोक आलेत, कोण ऐकताय? अशा आंदोलनाचा एक मोठा प्रॉब्लेम हा असतो की उद्या समजा मान्य झाली एखादी गोष्ट मोठी आणि मनोज जरांगेने ठरवलं की आता आपण चला बॅक टू पॅव्हलियन घरी जाऊ, तर लोक ऐकतील की नाही शंकाच आहे, कारण प्रत्येकाला त्याच्या अँगलने मान्य होणं हवं असतं.
पण
ओके,
पण दादा, एवढी मोठी गर्दी होणार होती याच्या अगोदर प्रशासनाला सुद्धा माहित होतं, त्यांनी अनेक वेळा आंदोलन केलेलं आहे, तरी सुद्धा प्रशासन त्याच्यावर का तोडगा काढला नाही? कारण त्यांनी 4 महिन्याच्या अगोदर अल्टिमेटम दिलेलं होतं.
तोडगे जे जे काढता आले ते काढले. मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण म्हणीमध्ये बोलतो की माझ्या ग्रामीणमध्ये म्हण आहे, ना इलाज को क्या इलाज. ना इलाजला कुठला इलाजच नसतो. आता तुम्ही किती
मग याच्या पाठीमागे दुसरी शक्ती आहे का? मग दुसरे कोण मदत करते का याच्या पाठीमागे त्यांना?
नाही, मी असा आरोप करणार नाही, मी असा आरोप करणार नाही, जरी तसं असलं तरी आणि जरी तशी माहिती असली तरी असा आरोप करणार नाही. मी एवढंच म्हणेन की जे मान्य होणार आहे ते, हे बघा, ज्या वेळेला आपण परीक्षेला क्वेश्चन पेपर समोर आला की आपण काय करतो, सोपे प्रश्न पटापटापट सोडून टाकतो.
मग एखादा कठीण प्रश्न राहतो तर सोडवलेल्या प्रश्नांच्या आधारे आपल्याला पर्सेंटेज मिळतात. नाही नाही, तू एक प्रश्न सुटत कसा नाही, मी 3 दिवस थांबणार, पण असं कसं करून?
याला कारणीभूत राज ठाकरेंनी सांगितले की शिंदेनी जे काही पत्र दिलं होतं त्याचं अल्टिमेटम पूर्ण केलंच नाही आहे ना.
हा आंदोलक मुंबईत का आले त्यांना विचारा.
माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कुठलंही खोटं आश्वासन दिलं नाही.
देवेंद्र फडणवीस
त्यांनी जे लिहून दिलेलं आहे त्याच्या आधारे सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. उदाहरणार्थ ते असं म्हणाले की नोंद सापडल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला उशीर होतो, तर तहसील ऑफिसमध्ये एक वेगळं डेस्क ओपन करा. ते झालं, म्हणून तेवढे दाखले सापडले ना. मग शिंदे समितीची मुदत वाढवणं, वाढवली, सारखी वाढवतात, आता आपण वाढवली. त्यामुळे एकनाथजींनी दिलेला कुठलाही शब्द, जे गेले त्यांना 10 लाख दिले, त्यांच्या घरच्या नोकऱ्या दिल्या. हां, आणि त्यामुळे मागण्या कधीही प्रॅक्टिकल करायच्या. मी चळवळीतून म्हणतो, I was all India general secretary ABVP, Akhil Bharatiya Vidyarthi all India, काश्मीरपासून जे मोर्चे मी लीड केले. तर काश्मीरला उदाहरण घेऊ, आठवण झाली मला अर्धा मिनटं सांगू दे. तर काश्मीरला आम्ही 10,000 विद्यार्थी घेऊन गेलो, उधमपूरला थांबवलं, जायचं नाही पुढे म्हणाले. आणि आलेले सगळे ह्याच भूमिकेत आले होते की श्रीनगरमध्ये जाणार आणि लाल चौकात झेंडा लावणारच.
जायचं.
तर 10,000 लोकांनी जर कायदा तोडायचं म्हटलं असतं, आतंकवादी लांब, या सगळ्या पळापळीतच माणसं मेली असतात. माझी कमांड होती, मी सगळ्यांना आवाहन केलं की त्यावर VP Singh बदल आपण दिल्लीला जायचं आणि हा जो झेंडा लावायला आणला लाल चौकामध्ये तो दिल्लीला जाऊन VP सिंगांना अख्खे 10,000 लोक वेगळ्या मार्गाने दिल्लीत आले. दिल्लीत पुन्हा मोर्चा काढला. आणि मला इकडे आजही फोटो आहे, VP सिंगांना आम्ही तिरंगा दिला, आम्हाला लावायला दिले नाहीत, आता तुम्ही लावा. This is called आंदोलन, की किती पुढे जायचं, किती मागे यायचं. चला.